पिंपळनेर येथे एक तास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात. पिंपळनेर येथील डांबरीकरण कामाचे रखडलेल्या कामाला भर पावसात सुरुवात, कामाचा दर्जा टिकेल का? पिंपळनेर येथील बहुचर्चित सामोडा चौफुली ते जेटी पॉईंट हा रस्ता गेल्या तीन चार वर्षापासून रखडलेला होता. या खराब रस्त्यामुळे पिंपळनेरसह परिसरातील नागरिकांना अनेक व्याधी घडल्या होत्या. या कामात आमदार मंजुळाताई गावित यांनी डांबरीकरण कामासाठी बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. कामाचे उद्घाटन होऊन दोन महिन्यांपेक्षा जास्त दिवस झाले, मात्र कामाला सुरुवात होत नव्हती. दोन तीन दिवसांपासून अवकाळी पावसाने सुरुवात केली असून या ठेकेदारानेही या भर पावसात आता डांबरीकरण कामाला सुरुवात केली व अर्ध्या तासात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. संपूर्ण डांबरीकरण कामावरून गावातील पावसाचे पाणी वाहत होते. अर्ध्या तासापूर्वी टाकलेले डांबरीकरण व वरून झालेला पाऊस या त्या रस्त्याचे मजबूतीकरण राहील का अशी शंका गावकऱ्यांना येत आहे. भर पावसात काम करण्याचा जावई शोध या ठेकेदाराने लावला असून आता पावसाळ्यात हे काम सुरू झाले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी वाहून जाण्यासाठी कोणतेही ड्रेनेज नाही, मात्र रस्त्याचे डांबरीकरण सुरू आहे. आता पावसात डांबरीकरण कामात मजबूती येईल का? रस्त्यासाठी वापरण्यात येणारे कोट्यवधी रुपये पाण्यात वाया जाण्याची शक्यता. प्रशासकीय अधिकारी या कामाकडे लक्ष देतील का? India Times twenty four into सेव्हनसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
हॅलो, आता समोर उभा आहे ना, ऑफिसमध्ये. हो, दवा लेवा बुड्या. रोलरवाला खरं काम असं चालू केलं.